तुम्हाला काय होते पाहिजे बघा मी आयुष्यभर तुम्ही फक्त साहेब मी रस्त्यावरचा फटका माणूस आहे मला बार केली कागद अकुशल ते अकुशल अठरा हजार पाचशे तीस ते द्यायचं राहिलं बारा पाचशे एकोणसाठ ते लिहिताय त्याच्यावर सही घेत आहे आणि दहा हजार रुपये बँक आता जमा करताय म्हणजे किती दहशत चालली होईल कागदापत्र बघा शंभर पुरावे मी दाखवीन एक सगळी एक एक सकाळी याद द्यायचं एवढा मोठा प्रॉड हे सतराशे त्रेपन्न रुपये तुम्ही पगारातून कपात केली इथे त्यांना कमी दिले ह्याच्यातले पण अडीच हजार कमी दिले अठ्ठावीसशे कमी दिले हे सतराशे त्रेपन्न आणि अठ्ठावीसशे एकोणसाठ एवढी रक्कम आणलेली आहे प्रत्येक कर्मचाऱ्याची ह्याला चॅलेंज असलो तुम्ही क्लासरून ऑफिसर असा ह्याला मला चॅलेंज नाही हा मोठा प्रॉड आहे तुम्ही एवढा बेपिक्रीने वागायलाय ना आमच्याशी आमच्याशी बेबी बाल किरण वागू नका हा सामाजिक प्रश्न आणि नगरपालिकेमुळे नाव बदनाम झालं त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही ना कमीत कमी साठ सत्तर लाखाचा फ्रॉड आहे कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांचे प्रत्येक प्रत्येक महिन्याला सेहेचाळीसशे बारा रुपये ते कुठले सांगतो अठ्ठावीसशे एकोणव एकोणसाठ घेतली आणि सतराशे त्रेपन्न प्रॉडक्ट फंडाची रक्कम असे टोटल चार हजार सहाशे बारा रुपये प्रत्येक कर्मचाऱ्यांचे या नगरपालिकेच्या कामगारांची सगळ्या त्याला बाहेरच येऊ दिलं नाही तुमचं नियंत्रण आहे का नाही या नगरपालिकेचं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे नाही शेचाळीश बारा रुपये तो कर्मचाऱ्यांचा दर महिन्याला काढून घ्यायला लागलाय ही बिचारी गटरातली गाठ उसपूरून मारायला लागलेत त्यांच्या त्यांच्या वैद्यकीय प्रश्न वैद्यकीय समस्या तयार झालेत बायका मुलांचे प्रश्न तयार झालेत त्यांच्या मुलांचे शैक्षणिक प्रश्न तयार झालेत त्यांचे शेचाळीसशे बारा रुपये तुम्ही काढून घ्या आहे गावठी बंगार तो जो ठेकेदार तुम्हाला फाट्यावर मारायला लागलाय नगरपालिकेला शेचाळीसशे बारा रुपये काढून गेला कामगारांचे आणि तुम्ही यांना दर्शन दाखवता उद्या कामावर ना काढील चालणार नाही कामगारावरची दहशत थांबली पाहिजे कामगारांना निर्भयपणे साहेब काम करता माहिती करत सांगतो मध्ये पंख्याकाली बसल्यांच्या का बस जीवावर काही होत नाही सावंतवाडीच ही राब राब शहरातली घाण काढतात या घाणीच्या म्हणजे स्वच्छ स्वच्छ जे सुंदर सावंतवाडी यांच्या जीवावर आहे आणि ह्यांचे तुम्ही शेचाळीसशे बारा रुपये कुठला तरी बंगार कॉन्ट्रॅक्ट दर करतो बरोबर नाही साहेब याची गांभीर्या नोंद घ्या आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल